गिरगाव ते मालेगाव रस्त्याची दयनीय अवस्था, रोडवरील गिट्टी उघडी पडल्याने अपघातांना आमंत्रण. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. हिंगोली जिल्ह्याच्या वसमत तालुक्यातील गिरगाव ते मालेगावला जोडणाऱ्या मुख्य रस्त्याची अवस्था दिवसेंदिवस अधिकच जीवघेणी व दयनीय होत चालली आहे. या रस्त्यावर मागील काही अनेक महिन्यांपासून धुळीचे साम्राज्य व रस्त्यावर पडलेली उघडी गिट्टी वाहनांच्या वेगामुळे शालेय विद्यार्थी, स्थानिक नागरिक तसेच ये-जा करणाऱ्या शेतमजुरांना उडून येत असलेल्या गिट्टीने दुखापत होताना देखील बघायला मिळत आहे. या नवीन बनवलेल्या अर्धवट रस्त्यावर मात्र मागील गत वर्षापासून संबंधित अधिकारी व गुत्तेदार यांचं दुर्लक्ष होत असल्याने डोकेदुखी ठरत आहे. सर्वत्र खड्डे व रस्त्याने जागोजागी गिट्टी उघडी पडलेली आहे आणि हॉट मिक्सिंग न केल्यामुळे रोडवरील गिट्टी उघडल्याने वाहन चालकांना दैनंदिन जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. आपण हा जो रस्ता बघतो आहोत तो हाच मालेगाव ते गिरगाव मुख्य रस्ता आहे आणि आपण बघतो की कशा प्रकारे वाहन चालकांना जीव मुठीत धरून स्वतःला सावरत हा प्रवास करावा लागतो आहे. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही महिन्यांपासून रस्त्याची देखभाल व काम पूर्णपणे थांबलेलं असून संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचे मात्र दुर्लक्ष प्रकर्षाने जाणवत आहे. वाढत्या खड्ड्यांमुळे दुचाकीस्वारांच्या घसरून होणाऱ्या अपघातांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढत आहे. दरम्यान नागरिकांनी अनेक वेळा तक्रारी करूनही कामाचा वेग वाढलेला दिसत नाहीये. रस्ता तातडीने दुरुस्त करा, नाहीतर मोठा अनर्थ ओढावेल, अशी देखील मागणी यावेळी स्थानिकांनी केली आहे. या विषयाची तात्काळ दखल घेऊन लवकरात लवकर रस्ता दुरुस्तीची कामे सुरू करावीत, अशी जोरदार मागणी यावेळी वाहनधारक, शेतकरी बांधव व स्थानिक ग्रामस्थांकडून होताना दिसत आहे. सक्षम लोकशाही NEWS नेटवर्कसाठी विभागीय प्रतिनिधी Ravi Kunte, bureau report, Girgaon, Vasmatnagar, Hingoli.
Subscribe now and press the bell.